अपयशाला खचून जायचं नाही आणि विजयाला भरवून जायचं नाही. अशी पोरं कुस्ती करा, प्रथम गुण घेतो विजयी. आदर्श कुस्ती संकुल आपल्या पुरंदर तालुक्यात आहे. वस्ताद सुद्धा चांगले आहेत आपले आंबाडजे माऊली काका खोपडे आहेत, बोडरे वस्ताद आहेत. शंभरहून पोरं तिथं सराव करतात. चांगलं कुस्ती मैदान आहे खरोखर. दत्तक पण माऊली काका दत्तक पण घेतात ना? हा, दत्तक पण घेतात. दूध त्यांच्या डेअरीचं आहे. दूध आहे, थंड आहे, केळी, मॅट, माती सर्व वाला आहेत. राहण्यासाठी उत्तम प्रकारे पाण्याची चोवीस तास सुविधा आहे. मी स्वतः तिथं सरावाला होतो म्हणून सांगतोय, पण अतिशय चांगलं. पहाट चारलाच माऊली काका येतात. उठा पांडुरंगा सकाळ दर्शन द्या आंबा, असं साक्षात पांडुरंग आल्यासारखं माऊली काका खोपडे भोटरे वस्ताद आहे येतात पुरंदर केसरीच्या. ओ! बाबा.